नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण नवीन एका ठिकाणी निघालेलो आहे. बघू शकता केवढ्या गाड्या आलेल्या आहेत इथं. आपण निघालेलो आहे पुणे जिल्ह्यामधील मोशी या ठिकाणी जे किसान कृषी प्रदर्शन भरलेलं आहे या ठिकाणी आपण निघालेलो आहे. बघू शकता गाड्यांच्या रांगाच रांगा वेगवेगळ्या जिल्ह्यातून बीड, उस्मानाबाद, जालना, मराठवाडा, विदर्भ, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणावरून भरपूर अशा गाड्या आलेल्या आहे, पुणे जिल्ह्यामध्ये दाखल झालेल्या आहे. आणि आपण आता बघू शकता कृषी प्रदर्शन कशा पद्धतीने आहे. नवनवीन नवीन टेक्नॉलॉजी, शेती क्षेत्राविषयी नवीन तंत्रज्ञान कसं विकसित झालेलं आहे हे पाहण्यासाठी निघालेलं आहे. तर आपण चला बघूया. खूप सुंदर अशा पद्धतीने यांनी सोय केलेली आहे. ऑनलाईन तिकीट बुकिंग आहे. शंभर रुपये पर हेड असं तिकीट आहे. आणि किसान कृषी प्रदर्शनाची एंट्री बघू शकता मोशी या ठिकाणी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील हा सर्वात मोठं असं प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे. हे तिकीट आहे बघा, तिकिटांच्या रांगा लागलेल्या आहेत. खूप लोक, जनसंख्या या ठिकाणी आलेली आहे. टोकन टोकन योजना, खूप असे वेगवेगळे सोशल मीडियावाले या ठिकाणी आहे, पत्रकार आहेत. तुम्ही बघू शकता शेतकरी वर्ग सर्वात जास्त आहे. मावळ, मुळशी, खेड, मंचर या ठिकाणावरून खूप असे शेतकरी लोक या ठिकाणी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेले आहे. नवीन टेक्नॉलॉजी, शेती क्षेत्राविषयी नवनवीन तंत्रज्ञान आणि विकसित असे उत्पादन निर्माण करण्यासाठी विविध योजना या ठिकाणी, याचं सर्व ज्ञान या ठिकाणी मिळणार आहे. या हेतूनी सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी आलेले आहे. बघू शकता खूप नवीन टेक्नॉलॉजी यूज केलेले किंवा नवीन टेक्नॉलॉजी शिकण्यासाठी नवीन इंजिनियर देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हे आमच्या सांगली जिल्ह्यातील किर्लोस्कर ऑइल इंजिन यांनी बनवलेली पॉवर ट्रेलर्स बघू शकता. खूप वेगळे असे पॉवर ट्रेलर्स आहेत या ठिकाणी आणि त्यांच्या टेक्नॉलॉजी एवढ्या भारी आहेत. आम्ही सगळं समजून घेतलेले आहेत आणि सर्व पाहिलेले आहेत की पेरणीसाठी यंत्र तंत्र कसं आहेत. परत तुम्हाला सांगतो, ऊसामध्ये पाच फुटी सरी पाडून त्याच्यामधून कशा पद्धतीने वाखरणी केली जाऊ शकते या याचं तंत्रज्ञान या ठिकाणी बघू शकता. आता हे ट्रॅक्टर बघू शकता, ट्रॅक्टर खूप चांग चांगले ट्रॅक्टर्स आहेत इथं. मी तुम्हाला पुढे महिंद्राचं ट्रॅक्टरचं सगळं दाखवणार आहेत, पण आत्ता सध्या आपण निघालेलो आहे किर्लोस्कर ऑइल इंजिन रिलेटेड तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी. आणि पुढं गेल्यानंतर एक नवीन आम्हाला झाडांचे फुलझाडं त्यांचं बघू शकता आता तुम्ही. हे बघ हे बघा, नैसर्गिक जीवनामध्ये जगत असताना आपण निसर्गाशी एकनिष्ठ होणं फार गरजेचं असतं आणि यासाठी नॅचरलिटी आणि नेचर यातील फरक आपल्याला मानवाला समजणं गरजेचं असतं. तर यासाठी खूप नवनवीन केवड्याचं मी आज इथं नवीन एक रोप बघितलं. तुळशीमधले दोन तीन प्रकार आम्ही बघितले. कृष्ण तुळस देखील पाहिली आज आम्ही इथं. आणि इथं बघू शकता हे हळद, हळदीचं यंत्र आहे, बघू शकता. हळ हे बघू शकता ड्राईंग प्रोसेस काय असते. म्हणजे आपण ओलं जास्त स्टोरेज करून ठेवू शकत नाही, पण ते वाळवून ठेवू शकतो, स्टोरेज करू शकतो. याचं एक तंत्रज्ञान आहे. एक आम्ही नवीन पिशवी बघितलेली आहे, एअर पूर्ण काढून टाकते आणि वर्षानुवर्ष एक सहा ते सहा महिने ते एक वर्ष ते पि टिकू शकतं. हे बघू शकता गुलाब, कमळ, कमळाचे देखील गड्डे आहेत हे. आणि इथं खूप छान नवीन नवीन वनस्पती पाहण्यास मिळाली. आम्ही दोन तीन घेतलेले आहेत, बघू आता ते कसे जगतात ते. कमळ बघू शकता, कमळ आहे, सीतेची वेणी आहे. हे एक नवीन तंत्रज्ञान बघितलं मी. चिक्कू, छोटी छोटी जी झाडं आहेत त्याच्यावर फवारणी करण्याचं हे एक ट्रॅक्टरसारखं आहे, त्याला इलेक्ट्रिकल बैल असं नाव दिलेलं आहे. बघू शकता, याचं एक डेमो आपण दाखवत आहोत या व्हिडिओमध्ये. खूप वेगळ्या पद्धतीने फवारणी करू शकतो वेगवेगळ्या रसायनांची. आपल्याला जी फवारणी करायची आहे त्याचं एक नवीन तंत्रज्ञान या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याचा डेमो मी शूट केलेला आहे. बघू शकता, खूप भारी अशी पद्धत आहे. आत्ता हल्ली मनुष्यबळ फार कमी झालेले आहे, माणसं कामच करायला नको म्हणतात शेतामध्ये, त्यामुळे हे तंत्रज्ञान काढलेलं आहेत. आणि याचा आता डेमो तुम्ही बघत आहात कशा पद्धतीने संपूर्ण झाडावर इलेक्ट्रिकल बैल बघा, मेक इन इंडिया इलेक्ट्रिकल बैल त्यांनी तयार केलेला आहे. हां, हा त्याचा डेमो आहे. या डेमोची संपूर्ण मी माहिती घेतलेली आहे. खूप भारी आहे टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी आहे. आत्ता हल्ली कसं झालं आहे की माणूस कामं करत नसल्या तरी आपले इंजिनियर खूप नवनवीन योजना आणि कृषी संदर्भातील खूप नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणत आहे.
ये एक मल्टीपर्पज पंप है, एक ही पंप से छह काम होते हैं.
आता हे
ये पाइप की लंबाई को पचास से सौ फीट तक लंबा कर दो या पेट में टांगने वाले जो किसानी ड्रम आते हैं उसमें से डुबा दो. फर्स्ट यूज में आता है ये खेतों में, बाग बगीचों में, घर में मेडिसिन दवा का स्प्रे मारना हो तो ये दोनों बाजू चलता है, मांगे पूरे दोनों तरफ से, बाग बगीचों में, पेड़ पौधों में. पूरे पंप पे ध्यान दोगे तो ये दोनों तरफ रिवर्स करेंगे जब भी स्प्रे और फॉरवर्ड करेंगे जब भी स्प्रे देगा.
दूसरा यूज में आता है ये दीवारों में कलर करना, ऑयल पेंटिंग। तो ये नोजल के ऊपर से नोजल खोलो, इसको यहाँ लगाएंगे पंप के ऊपर। ये राड का प्रयोग खाली दवाओं के स्प्रे के लिए होता है। जैसे हाथ से ब्रश चलाते हैं वैसे इसको चलाएंगे स्प्रे गन की तरह, पूरी दीवार में फिनिशिंग के साथ कलर होगा। दो दिन का काम एक दिन में आसानी से करके देगा। थर्ड यूज है इसका, तीसरा यूज है टू व्हीलर फोर व्हीलर गाड़ी आप सभी के पास में है, गाड़ी की सर्विसिंग करना है, बाजार दुकान जाके पैसे मत खर्च करिएगा। नोजल के अंदर एक पिन है, इस पिन को निकाल लो ओपन करके, ये पिन इस तरह से बाहर आ गई। पिन जब तक इसके अंदर रहेगी स्प्रे बनाएगा, पिन निकाल देंगे, इसमें जेट प्रेशर आ जाएगा। इसी नोजल को अब यहाँ लगा दो, इसी में आप अपने घर में किचन टाइल्स फर्श की सफाई कर सकते हैं। इस तरह से इसमें जेट प्रेशर है जो बाग टू व्हीलर फोर व्हीलर गाड़ियों की वॉशिंग करने के लिए सबसे आसान तरीका रहता है। यही पॉइंट जाएगा ऊंचाई वाले पेड़, आम जाम नारियल नींबू संतरे कोकोनट ट्री के पेड़ है तो ऊपर हाइट में देखिएगा चालीस से पचास फुट ऊंचा मार जाता है। यही काम में आएगा स्टैंडर्ड पिचकारी, साल भर में एक बार इसे होली के लिए प्रयोग ले सकते हैं कि इतनी लंबी पिचकारी कहीं नहीं मिलती। इमरजेंसी इसका यूज है टू व्हीलर फोर व्हीलर गाड़ियों में से कोई भी लिक्विड बिना वेस्ट करे हुए इस टैंक से उस टैंक में ट्रांसफर करना हो तो ये पूरे नोजल को ओपन कर लो, ये नली को किसी भी टैंक में, होद में, ड्रम में डुबा दो। दूसरी तरफ आसानी से इस तरह से पेट्रोल डीजल ऑयल तेल, घर का कूलर, घर का टंकी, कोई भी केमिकल बिना वेस्ट करे हुए इस टैंक से उस टैंक में ट्रांसफर कर सकते हैं। ये हो गया पंप के पूरे फंक्शन। पंप पूरा ब्रोस का बना, पीतल का बना है, जंग रस पकड़ेगा नहीं, बिगड़ता है, खराब होता है तो इसका मेंटेनेंस जो है वो बिल्कुल भी जीरो है। जब भी दो तीन साल में पानी खींचना बंद कर दे तो ये जो पीतल वाला नट है, इस नट को यहाँ से ऐसे घुमा लो और ये इस तरह से बाहर आ जाएगा। ये पूरा पोला पाइप है, इसके अंदर जो मेन काम कर रहा है वो रहता है स्टोव में हवा भरने वाला लेदर का वाइसर, बाकी टोटल ब्रोस का पोला पाइप है। छह महीने साल भर में वाइसर खराब हो, नट खोलो, नया वाइसर डालो, पंप वापिस चालू। बाकी पांच साल के लिए वाइसर किट कंपनी ने पंप के साथ फ्री दे रखी है। छह सौ रुपए इसकी प्राइस है।
चला तर आता आपण बघणार आहोत, मनुष्याला खूप असं कष्ट नको आहे आता, म्हणून आता शेण भरण्याचं मशीन देखील या ठिकाणी बघू शकता.
धन्यवाद।
डेमो आहे हा. शेण भरण्यासाठी वेगवेगळं तंत्रज्ञान कसं आलेलं आहे बघू शकता. एका वेळी कॅरेटमध्ये शेण भरण्याचं हे मशीन आहे. माणूस आता वाकायला नको म्हणतोय, वाकलं की त्याचं कंबर दुखते, हे दुखतंय, ते दुखतंय. त्यामुळं आता इंजिनियर लोकांनी हे सोपं आणि सुलभ करण्यासाठी हे शेण भरण्याचं एक मशीन काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचा हा डेमो आपण आज बघत आहोत. ह्या डेमोमध्ये बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. गोठ्यामध्ये शंभर म्हशीच्या गोट्याला हँडल करण्याची ताकद या मशीनमध्ये आहे. आणि आता चला तर बघूया नवनवीन वेगवेगळ्या फळभाज्या, फुलभाज्या आणि नारळाची ही वेगवेगळी झाडं आहेत. इथं तुम्ही बघू शकता पेरू, चिक्कू, नवीन तंत्रज्ञानाने नवीन कलमं तयार केलेली आहेत, ही बघू शकता. फणसाचं देखील हे नवीन एक बघितलं मी, फणसाचं देखील एक वेगळं बियाणं यांनी रुजवून झाड तयार केलेलं आहे. शेवग्याचं शेती, शेवग्यापासून मिळणारा नफा या संदर्भात आम्ही थोडी माहिती घेतली. चला तर आता आपण खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहोत. खाऊ गल्लीला हा पापड बघू शकता, खानदेशी पापड आहे हा. आणि हा पापड एक पापड सत्तर ते ऐंशी रुपयाला आहे. दिल्लीचा मसाला पापड आहे, परंतु हा बनवला जातो खानदेशामध्ये. हां, आता आपण दुसऱ्या स्टॉलला निघालेलो आहे. तर इथं आहे डाल बाटी, बाटी भरीत, वांग्याचं भरीत आहे चमचमीत असं वांग्याचं भरीत, बाटी, रस्सम, राईस अशा चार पदार्थ एकशे साठ रुपयेमध्ये आहेत. आम्ही हे देखील ट्राय केलेलं आहे, खूप चांगलं असं टेस्ट आहे याची. आणि बाटी बघू शकता, खूप कुरकुरीत अशी तळलेली आहे. आणि आता आपण आलेलो आहे, ही एक वेगळी डिश पाहावयास मिळाली. आता तुम्हाला सांगायचं झालं तर फक्त आपण नॉर्मली जसं जेवण जेवतो तशा दोन चपात्या आहेत, भात आहेत, परंतु यांनी शिपी आमटी म्हणून एक कर्जत या ठिकाणी शिपी आमटी आहे, ही शिपी आमटीची डिश आहे. आता ही डिश आहे मासवडी, पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अशा मासवडी आहे ही. आणि गावरान तडका अस्सल मासवडी आहे ही. ती मासवडी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने कटिंग करणं चालू आहे. आता सांगली जिल्ह्यातलं स्पेशल असं थालीपीठ बघू शकता, हे खूप प्रसिद्ध आहे. हे आमच्या गावापासून शेजारीच जवळील एक दहा किलोमीटरवर अंतरावर असणाऱ्या ह्या महिला बचत गटाच्या महिला आहेत. बघू शकता खूप कष्ट करून अशा ह्या महिला स्वतःचं उदरनिर्वाह करत असतात. आणि हा धपाटा बघू शकता, एवढा मोठा धपाटा शंभर रुपयेमध्ये धपाटा, चटणी, खरडा, दही, तुम्हाला सांगतो उसळ, कांदा, काकडी या सर्व गोष्टी देत आहे. चार तवे आहेत बघू शकता, ह्या चार तव्यावर कशा पद्धतीने धपाट्याचं हे बनवण्याचं काम करतात. ते खूप कष्ट असतं. आपण म्हणतो खरं की कोणतीही गोष्ट सोपी नाही, अतिपरिश्रम कष्ट केल्याशिवाय पैसा नाही, हे या महिला बचत गट दाखवून देत आहेत. आता पुढच्या स्टॉलवर आपण जातोय. बेसन भाकरी, उसळ भाकरी, भरीत भाकरी यांची चार पाच प्रकारचे कोल्हापुरी पदार्थ या ठिकाणी बनवण्याचं काम सुरू आहे. आणि भाकरी म्हणजे जोरदार आहे, जोरात एकदम. कोल्हापूर जिल्ह्यामधील हे गृहस्थ आहे, ज्योतिबाच्या पायथ्याला त्यांचं गाव आहे, सादळे मादळे या गावचे गृहस्थ आहेत, दोघं देखील आहे. यांनी खूप सुंदर पद्धतीने स्टॉल टाकलेला आहे. हे पुणेरी पावभाजी आहे, बघू शकता, पाव गरम करण्याचं काम चालू आहे. आणि इथं कोल्हापुरी मिसळ आहे, बघू शकता, कोल्हापुरी मिसळ. ह्या मावशी प्रॉपर कोल्हापूरच्या राजारामपुरीमधल्या आहेत. या देखील महिला बचत गटाच्या एक महिला आहेत आणि ह्या खूप कष्ट करून एवढ्या दुरून या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील सर्व लोकांना पा तरतरीत झणझणीत अशी मिसळ खाण्यासाठी त्यांनी एवढे दुरून आलेले आहेत, बघू शकता आपल्या सेवेसाठी. आणि खूप भारी अशी मिसळ आहे कोल्हापुरी. सुहाना फूड्स यांची एक नंबर मिसळ ही त्यांनी असं नाव दिलेलं, नामांकन दिलेलं आहे. आणि तर्री बघू शकता, हे नादखुळा. चला तर आता आपण प परत आपण एक नवीन तंत्रज्ञान पाहायला आलेलो आहे. हे आहेत पॉवर ट्रेलर्स आहेत, बघू शकता. वेगवेगळ्या नवनवीन एक्स्ट्रा टेक्नॉलॉजी यूज करून ह्या पॉवर ट्रेलर्स तयार केलेले आहेत. साडेचार फुटी सरी, साडेतीन फुटी सरी, साडे अडीच फुटी सरी या ठिकाणी हे पॉवर ट्रेलर यूज होऊ शकतात. आता आपण दुसऱ्या सेक्शनला आलेलो आहे, फिशिंग म्हणजे मत्स्यपालन. मत्स्यपालन हा व्यवसाय हा शेती जोड धंदा म्हणून मत्स्यपालन केलं जातं. आणि या ठिकाणी नवनवीन बीज आम्हाला पाहावयास मिळाले. आमचं मत्स्य व्यवसाय विभागामध्ये वेगवेगळ्या कशा पद्धतीने त्याचं बियाणं, आता आम्ही कधी केलेलं नाही हे, कधी पाहिलेलं नाही, मी पहिल्यांदाच याची माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. आमचा श्रीजित बघू शकता, माशांचा फार प्रेमी आहे तो, मासे खूप खातो आणि त्यामुळं आम्ही हे बघा, हे प्रदर्शन आहेत शिंपल्यांपासून एक वेगवेगळ्या पाण्यामध्ये असणाऱ्या गोष्टींपासून हे प्रोजेक्ट तयार केलेले आहेत. बघू शकता, हे खूप वेगळं असं त्यांनी पेंटिंग्स हे तयार केलेले आहेत. आणि माश्याविषयी माहिती घेणं खरंच महत्त्वाचं आहे. हा खूप चांगला व्यवसाय असू शकतो. नवीन नवीन टेक्नॉलॉजी बघत असताना आपण हे मेंटेनन्स डिपार्टमेंट हे खूप महत्त्वाचं असतं. आता हे पेरणी यंत्र आहे, बघू शकता, हे पेरणी यंत्र आहे. One way, two way, three way, six way, maximum six way आपण पेरणी करू शकतो. ॲट अ टाईम पाच फुटी सरीमध्ये आपण कशा पद्धतीने सहा सऱ्यांचं सहा सऱ्या कशा पेरू शकतो पाच फुटांमध्ये, याचं एक उत्तम उदाहरण आहे. आता मी हे पाहिलेलं होतं, इस्लामपूरमध्ये एक प्रदर्शन होतं, या ठिकाणी हा व्हिडिओ दाखवलेला आहे. हे आहे फवारणी यंत्र, म्हणजे आकाशातून कशा पद्धतीने फवारणी केली जाऊ शकते याचं हे ड्रोन आहे. तुम्ही बघू शकता, हे ड्रोन ह्या पद्धतीने फवारणी करू जा करू शकतो आपण. खूप वेगवेगळं तंत्रज्ञान पाहावयास मिळालं. आणि ही जी मशीन आहे, कडबाकुट्टीच्या मशीनी आहेत, हे नवनवीन मोटर्स आहेत, हे फवारणी यंत्र आहेत, वेगवेगळे फवारणीचे पंप आहेत. आता हे बघू शकता तुम्ही, पॉवर ट्रेलरमध्ये पण दुसरी कंपनी आहे ही. या कंपनीचं देखील आम्ही वेगवेगळे हे बघितले. शेती उपयोग अवजारे, हे देखील तुम्ही बघू शकता, हे ब्रँडेड असं शॉप आहे. खूप लाँग टर्म तुमचे इक्विपमेंट टिकू शकतात. यासाठी वाखरणी, खुरपणी, भांगलणी किंवा ब- भात चिरणी, भात काढण्यासाठी नवीन कोयते, भा भात काढण्यासाठी नवीन खुरपी तयार केलेली आहे. हे बघू शकता, हे स्टार्टर्स आहेत. हे आमच्या इलेक्ट्रिकल रिलेटेड आहे, त्यामुळे मला बऱ्यापैकी हे गोष्टीची माहिती घेता आली. Three three starter three point starter, star delta starters आहेत. हे कंट्रोल पॅनल्स आहेत त्याचे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने M C B, R C C B ह्या सगळ्या गोष्टी यूज करून हे तयार केलेलं आहे. हे पंपिंग सिस्टीम आहे. पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जाऊ शकतं याच्यातून कळतं. हे बघू शकता, महिंद्राचे ट्रॅक्टर्स आम्ही खूप बघितले आणि एक नवीन टेक्नॉलॉजी जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. बघू शकता स्वागतासाठी कसे बॅनर्स लावलेले आहेत. खूप भारी असं नियोजन आहे या किसान कृषी प्रदर्शनाचं. आणि यातला माहोल तुम्ही बघू शकता, खूप जबरदस्त असं नियोजन या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. नेहमीच पुणे जिल्हा हा अग्रगण्य असतो अशा गोष्टी करण्यासाठी. माहिती तंत्रज्ञान, ज्ञान विकसित करण्याचं हे एकमेव केंद्र म्हणजे पुणे. पिंपरी चिंचवडमध्ये हे जे प्रदर्शन भरलेलं आहे या ठिकाणी बघू शकता, एक नवीन टेक्नॉलॉजी संदर्भात आपण ट्रॅक्टरची माहिती या मशीनद्वारे आपण बघत आहे. मी स्वतः याची पाहणी केली. खूप नवीन असे टेक्नॉलॉजी काय आहे, exactly P V P V systems काय आहेत किंवा या ट्रॅक्टरमध्ये एक वेगळे इनोव्हेटिव्ह कोणत्या गोष्टी आहेत या आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि हा ही बघा यू व्ही सिस्टीम आहेत. याच्यामध्ये आपण पूर्ण सोलर लाईटिंगमधून आपण ती माहिती आपण इन्फॉर्मेशन आपण क्लिक करून आपण जाणून घेऊ शकतो. ह्या मॅडम मला प्रत्येक गोष्ट सांगत आहे की तुम्ही कशा पद्धतीने, तुम्हाला कोणता ट्रॅक्टर हवा आहे, तुम्हाला ट्रॅक्टरबद्दल कोणती माहिती हवी आहे, या ट्रॅक्टरमधले ॲडव्हान्स कोणते कोणते टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी या पी व्ही सिस्टीममधून आपल्याला दिसत आहेत. खूप भारी सिस्टीम्स मला म पहिल्यांदाच मी पाहिली की अशा पद्धतीने देखील आपण एखादी गोष्ट पाहू शकतो. याचं उत्तम उदाहरण या प्रदर्शनात पाहायला मिळालं. मेगास्टार, शेती होणार दमदार जेव्हा चालेल मेगास्टार, हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे. आणि ह्यांनी बघा आरोग्याच्या दृष्टिकोनातनं देखील ह्या टोपी दिलेल्या आहेत आणि त्याच्यानंतरच तुम्हाला हे मशीन्स लावायला अलाव केलेलं आहे. आणि यामुळं आपल्याला खरंच खूप बारीक गोष्टींचा विचार या कंपन्या करत असतात आणि कंपनीचे एम्प्लॉईशी बोलल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी क्लिअर झाल्या की समाजामध्ये वावरत असताना आपण एकामेकांशी कशा पद्धतीने राहिलं पाहिजे आणि नवनवीन टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी समजवून देण्यासाठी या स्टुडंटचं कसं योगदान आहे हे आपल्याला देखील पाहायला मिळतं. इंजिनियर्स हा इंजिनियर्सच असतो आणि इंजिनियर्स नेहमीच आपल्याला सगळ्या गोष्टी सुखकर आणि सोयीस्कर करण्यासाठी मदत करत असतो. म्हणून तर आपण आज इथंपर्यंत आलेलो आहोत. आणि या एकविसाव्या शतकामध्ये आपण म्हणतो ना, कशास भाषा व्यर्थ आमुच्या एक कशास भाषा व्यर्थ आमुचा एकविसाव्या शतकाची, एक विसावा हीन दिसावा व्यर्थ आमुच्या आयुष्याची. आपण ही कविता म्हणूनच आपण ही एक वेगळी टेक्नॉलॉजी बघत आहोत आणि ही बघत असताना आपल्याला खूप अशा सो खूप अशा सोयीस्कर गोष्टींचं ज्ञान या ठिकाणी मिळालेलं आहे. ट्रॅक्टर संदर्भातील ही सर्व माहिती घेत असताना मला खूप आनंद होता ह्या गोष्टीचा होतो की अशा ही देखील टेक्नॉलॉजी आम्हाला कधी बघायला नाही मिळाल्या. मी ह्या वेगळी टेक्नॉलॉजी या ठिकाणी बघितल्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. चला तर आज आपण आता पुढं पुढं हा ट्रॅक्टरचा डेमो मी घेतलेला आहे, परंतु हा शूट केलेला नाही, पण मी हा डेमो घेतलेला आहे. खूप भारी ट्रॅक्टर आहे हा. कोणाला जरी घ्यायचा असेल तर नक्कीच या ठिकाणी प्रदर्शनामध्ये बुक केला तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट एक दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट आहे या ठिकाणी. आणि दमदार, खरंच दमदार म्हणजे दमदारच ट्रॅक्टर आहे. आणि खरंच आपण शेतीविषयीची जर आवड निर्माण करायची असेल तर या ठिकाणी नक्कीच व्हिजिट करा. चला तर आज आपण निघालेलो आहे आमच्या घरी, आता जातोय आम्ही. तर खूप ट्रॅफिक जाम झालेलं आहे, खूप वेगवेगळ्या जिल्ह्यातून गाड्या आल्यामुळं खूप ट्रॅफिक आहे. चला आम्ही हा लॉग इथंच संपवत आहे. Bye bye, good bye.